आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून व जुन्या वादावरून मनपा कर्मचाऱ्याची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. 30 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास गोदाघाट परिसरात ही हत्या करण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की मनपाच्या सातपूर विभागातील कार्यालयाच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी सनी जॉन मायकल हे 30 एप्रिल रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत दुचाकीवरून एक पानटपरीवर जात होते. समोरून येणाऱ्या एका दुचाकीला त्यांचा धक्का लागला. त्यावेळी सनीचे मित्र व दुचाकीवरील इसम यांच्यात बाचाबाची झाली. पुढे पानटपरीवर एकत्र आल्यानंतर पुन्हा त्यांच्यात वाद झाले. काही वेळाने सनी हा गोदाघाटावर मित्रांसोबत पार्टी करत होता. त्याचवेळी एका टोळक्याने जुन्या वादातून या सर्वांना धक धक लाथाबुक्क्यांनी मारहाण करत सुरुवात केली. त्याचवेळी एकाने त्याच्याकडील धारदार हत्याराने सनीच्या पोटात व मांडीवर वार केले. गंभीर जखमी झालेल्या सनीला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार करण्यासाठी नेण्यात आले. मात्र घाव वर्मी लागल्याने व रक्तस्राव जास्त झाल्याने सनीचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा व भद्रकाली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मारेकऱ्यांचा शोध सुरू केला. या प्रकरणी अज्ञात इसमांविरुद्ध सनीच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरवाडे करीत आहेत. या गुन्ह्यात 7 ते 8 जण असल्याचे समजले. त्यापैकी काही जणांची नावे निष्पन्न झाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. CCTV फुटेजच्या आधारे इतरांचा शोध घेत आहे, तसे त्यांचे नावे शोधण्याचे काम सुरू आहे.
मयूर जॉन आहे. काल रात्रीच्या सुमारास 10:30-11च्या सुमारास माझ्या भावावर काही अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्रांनी वार करून माझ्या भावाला जीवे ठार मारलेलं आहे. तर मला पोलीस प्रशासनाची एक हंबल रिक्वेस्ट आहे की जे आरोपी आहेत, ज्यांचे मी नाव सांगत आहे, भागवत, यश भागवत आहे, योगेश साळी आहे आणि अजून त्याचे तीन साथीदार जे आहेत, ते तुम्हाला मी त्याचे डिटेल्स देणारच आहे. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी ही माझी प्रशासनाकडे विनंती आहे आणि मला माझ्या परिवाराला व माझ्या भावाच्या आत्म्याला एक न्याय मिळावा हीच एक नम्र विनंती माझ्याकडून पोलीस प्रशासनाला आहे.
मैताचे कोण आहे तुम्ही?
मी मैताचा लहान भाऊ आहे, मयूर.
घरामध्ये कोण कोण आहे?
घरामध्ये माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेलं आहे. तिची बायको आहे आणि एक मुलगा आहे जो आठवीत शिकतो. आणि जे आरोपी आहेत ते त्यांच्यापैकी एकसुद्धा अजून अटक झालेला नाही आहे. ते अजून फरारच आहेत आणि जवळपास आता 12 तास होतील, 12 तासच्या वर झालेलं आहे, तरी अजून पोलीस प्रशासनाने कोणाला अटक केलेली नाही आहे. तर माझी शासनाची आणि पोलिसांची विनंती आहे की यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन आम्हाला न्याय द्यावा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.